चला, बस खाली, बस खाली बस. आयो बाब्या, नीट सरळ बस. तोंडाव शेपटी मारतोय. फास्ट मध्ये जाऊ हा बाब्या आपण आता. बस का पाटील? नाही नाही, काय नाही, उठ, बस झालं.
ए मियाव मियाव.
बाब्या बस झाला आता, चला चला वरती, चला वरती, चल वरती.
त्याला कळतंय का काय?
चला चला आता बस झालं, चल. नाही, चल वरती, चल. नाही नाही, चल वरती. हो हो, बाय.
मियाव.
यो यो यो, कळतं सारं कळतं. चल उभा राहा, उभा राहा, चल. ना पाच तुझे नाटक लय झाले हा बाबड्या. बस बस, आता घरी चल. प्रेमात प्रेमात घरी चालायचं आता वरती. हे हिरो मनच भरत नाही याचं. काय आहे?
बेल्ट पण घालून देत नाही, नाही तर मग गार्डन मध्ये घेणार असतो तुला तिकडे खाली. मग हा काय? ते बसले बसले. आता बस, आता माझं डोकं गरम करू, माझं डोकं गरम करू नको आता. तू चल आपल्या वरती चल बबडे. नाही नाही चल, मारलं ना आता राऊंड. किती असते? काय माणूस आहे रे, किती राऊंड मारू याला असे? आता नसतो मारीत जा. आता एकच एक म्हणू म्हणू एक म्हणू म्हणू चार पाच राऊंड मारले. क्लोजर तिकडे बघ, तिकडे बघ, ए व्हायरल होशील बघ, तिकडे व्हायरल होशील. आता काय व्हायरल व्हायचं राहिले म्हणा. किती जीव लावतात लोक माहिती आहे का तुला सारे तुझे आपले मांजर प्रेमी. अरे हिरो, हा आमच्यापेक्षा ते जीव लावतात रे लांब असून. हिरो असा बघतो ना. चल बबड्या, ए राजा, नाही नाही आता नाही, आता बास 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 बास. आणलं नाही इमानदारीने खाली, आणलं आणलं आता बास बास आता ऐकू नको नुसतं माझं, आता बास. हुशार असतो बाबड्या, हुशार असतो. चल मग तुला ग्रेव्ही देतो वरती, चल चल ब्राउनीचा मार खायला चल, उठ चल ब्राउनीचा मार खायला चल, चल उठ. ब्राउनी हाणेल ना तुला. चल उठ. बाबा.
बस करा आता तुझ्या नाटक. आता बस, इमानदारीने बस. चला, बिबट्या आलाय तिकडे खाली. बिबट्या तुझा मावस भाऊ, मावस भाऊ आला इकडे पलीकडे. मावस भाऊ, मावस बहिणी भरपूर आलेत सारे. तो कापस असतो, कापसाचा गोळा असतो. कापस आहे का तू? बिबट्या आहे का? अयो, बिबट्या आहे होय तू? बघूया. बिबट्या तू घरातला बिबट्या आहे ना? बरं, घरातला बिबट्या. ठीक आहे, बस आता, बस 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 बस. नाटकं तुझ्या बस झाले आता. हा, नाही नाही, बस आता आहे ना. हा हा हा, नाटकं नाही, बस.